शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलो आणि वांग्याला आपण पहिली फवारणी करत आहोत. तर पहिल्या फवारणीमध्ये काय काय घेत आहे हे तुमच्या समोरच आहे. मी सविस्तर सांगणारच आहे प्रत्येकाचं काय काम आहे काय नाही. पण आपली वांगी लागवड ही बारा एप्रिल दोन हजार पंचवीसची आहे आणि आज तारीख आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर तुम्ही बघू शकता आठ दिवस वांगी लागवड करून पूर्ण झालेत आणि आठ दिवसामध्ये आज पहिली फवारणी आपण करत आहोत. तर पहिल्या फवारणीमध्ये आज आपण बायो आर तीनशे तीन घेतलेला आहे. तर ते कशासाठी, तर आपल्या वांगी पिकावरील नागाळी, थ्रिप्स, हिरवा तुडतुडा ह्याच्यासाठी आपण घेतलेला आहे. त्याच्यासोबत आशाटामा प्राईड घेतलेला आहे. तर हे कशासाठी, तर आपल्या वांगी पिकावरील पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी घेतलेलं आहे. आणि त्याच्यासोबत आपण हे एक रिलॅक्स घेतलेलं आहे. रिलॅक्स म्हणजे ह्याच्यामध्ये सिलिकॉन आहे. विशेष करून या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वांगे पीक असो किंवा इतर टमाटर असो, मिरची असो, कोणतेही पीक असो, त्याच्यासाठी हे सिलिकॉन अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतं. कारण पिकावर काळोखी आणण्याचं काम करते, पानाची जाडी वाढवण्याचं काम करते आणि रसशोषक किडीच्या हल्ल्यापासून पिकाचं संरक्षण करते. म्हणजे पानाची जाडी वाढली त्याच्यामुळं रसशोषक किडीचा प्रादुर्भावसुद्धा कमी होतो. कारण पानाची जाडी जर कमी असलं तर तिथं लगे लगे पिवळी डाग येतात. पानाची जाडी जास्त असलं तर तेवढा रसशोषक किडीचा अटॅक होऊ शकत नाही. त्याच्यामुळं ह्या दोन्हीमुळं तर आपली रसशोषक कीड नियंत्रणात येणारच आहे, त्याच्यासोबत हे सुद्धा चांगली भूमिका बजावणार आहे. म्हणून कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला कधी फवारण्या घ्यायच्यात तर अशा पद्धतीनं आपण बायो आर तीनशे तीन, टाटा माणिक आणि सिलिकॉन ते रिलॅक्स नावानं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आजची एक साधी आणि जबरदस्त फवारणी आपण आपल्या वांगे पिकाला घेत आहोत. तर चला वेळ न करता आपण फवारणीला सुरुवात करत आहोत. कारण दिवस आता जवळपास मावळतच आला आहे म्हणा, साडेपाच वाजलेले आहेत आणि आता उशीर न करता फवारणीला सुरुवात करणार आहोत. आणि विशेष करून एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहूनच गेला की उन्हाळ्याचे दिवस आहेत, होता होईल तेवढं साडेपाचच्या नंतरच फवारणीला सुरुवात करणं गरजेचं आहे. दुपारी एवढं भयानक ऊन लागाले, सकाळी साडेसातपासून ऊन चालू होऊ लागले, म्हणजे सकाळची सुद्धा फवारणी या उन्हाळ्याच्या दिवसात महत्त्वाची नाही. होता होईल तेवढं साडेपाच सहा नंतरच फवारणी करा. संध्याकाळची आठ वाजली तरी हरकत नाही, पण संध्याकाळचीच फवारणी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.